आमचा मतदानावर बहिष्कार आहे का आमचा रोड होत नाही आणि
गाववाले अडवलाय.
अडवलाय असं सांगायला.
आता एक जण सांगा.
आज आमची बारीक लहान लहान मुलं शाळेत जाणारा, त्यांच्या जर शाळा जर नाही शिकली तर त्यांच्या पुढं काय चालणार? हा, आज लहान मुला कुठं भसरला पडला, हा, मग आम्हाला रस्ता करण्याचा हीच आहे आमची. तर आमचा रस्ता दरवर्षाला अडवला, तो करणार तरी काय करणार? हा? तिकडून खालून आजार येते तसं इकडे कोणी उमेदवार असो तो करता विषय. इथे नाही पाणी नाही रोड.
पाणी आहे ना.
असून द्या ना. ते आता एक एक टायमाला नाही तुम्ही बंद केलं तर आम्ही काय करणार? आम्ही मत द्यायला तयार होतो, पण आमच्या रोडाची आडावत केलेली आहे गडबड.
रोड गावाले अडवला म्हणून मतदान बहिष्कार असं.
हा, आमचा रोड जायलाच पाहिजे.
गावाले अडवला आहे म्हणून मतदानाला बहिष्कार.
गावाला अडवलाय म्हणून हे रोडचं आमचं काम बंद केलेलं आहे, म्हणून आम्हाला मतदान करायला येणार नाही.
हा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.